ते बघले असशील चिंबोऱ्या बघ ना, त्या बघ जे.
बाबा दोन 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 गाईज.
ओ हो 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 हो, हात लावला ना कवटाची कुर्ली आली. हो. अरे दोन फगू कवलं ना, दोन कवटाच्या कुर्ल्या, काय पद्धत आहे का नाही
पहिला कुर्ला
बाबा? दोन दोन आला जे खरा तो
बघ हलाय बाबा बाबा बाबा.
झेंगाड पिशवी आली. साईज बघा आली बघ कुर्ली कुर्ली.
कुर्ली कुर्ली. हे दिवशी मुन्नाराचे घास नुसतं पलाल.
तर नमस्कार मंडळी, मी Ganesh koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर मंडळी, भरपूर दिवसानंतर म्हणजे जवळजवळ 2-3 उदाहरणानंतर आज मी आलोय फगाना. फगांची व्हिडिओ जर आपण टाकली नाही, चिंबोऱ्या जर दाखवल्या नाही तर कसला आपण Mi Belpadkar. चला आज आपण फगाना आलो. आपल्यासोबत आहे आज Pritesh. Once again Pritesh. Video बघा, व्हिडिओचा आनंद घ्या, कारण आज पाण्याची हाईट 4.5 म्हणजे आम्हाला पाहिजे तेवढाच बरोबर पाणी आहे, एकदम जास्त नाही एकदम कमी नाही. चला तुम्ही फक्त व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल. इकडं पित्याचं काम चालू आहे फग बांधाचा. पटापट पटापट फग बांधतोय तो. फग बांधलं का जा आपण टाकाला, टाकताना थोडीशी दाखवीन, नुसत्याच चिंबोऱ्या दाखवीन, नुसत्याच चिंबोऱ्या. बघा कशी फग बांधाची पद्धत आहे. पहिलं घास भरलं असेल, नंतर डायरेक्ट ताराला एक गाठ, बस, जास्त डोक्याला ताप नाही. पटापट पटापट तो बांधील, तो फग बांधीलच. तुम्हाला आता आपण जाऊ फग टाकाला, त्यांनी बांधले का लगेच जाऊ टाकाला, नंतर उकवाला. हे बघा आता याचं जवळजवळ फग बांधून झालं. फग बांधून झालं का मग डायरेक्ट असा इकडची जी वाट केलेली आहे ना फगवाल्यांची साईड, तिथून डायरेक्ट जाऊ पुढं फग टाकेल. चाललो आता आतमध्ये फग टाकाला. चिंबोऱ्यांचा बोलतो कामच काढायचं आहे, तर काय पर्यायच नाही, म्हणून आवर एकदम आतमध्ये आलो ना मी. चला आता पोचलो आम्ही खाली इकडं आतमध्ये. उजला भरपूर दिसते, म्हणजे तेव्हा असा उजला असतं, चिंबोरीने वाखरलेलं आहे, बिल मारायला आलेली तशी वाखरतं न जातं. तर फक्त टाकायला खरं प्रितेशने केली सुरुवात. असं असं वरती वरती टाकत जाऊ आपण, भरपूर फगात आपल्याकडं.
आता बाहेर तिकडं ऊन आहे, जाम ऊन आहे, आता गरमी पण भरपूर आहे, पण आतमध्ये झिटान थंडावा एकदम आणि शांती. झालाय आता, गेलाय तिकडं फटाकाला, येईल फटाकीत, असं असं इकडनं फटाकीत जाऊ. काम 25 होणार आहे आज, मी आधीच सांगते का काम 25 होणार आहे. हे असं उतरून आहे ना हाताशी फक बसवायला लागतात, नाही तर पर्यायच नाही. नाही तर खालशी मुलांवर उतरता आलं ना तर खालशी चिंबोरी घास खाईल ना पळून जाईल. भरपूर वेळ थांबलो, वाट बघितली जाम. पाणी थोडासा आलाय आता, म्हणजे पौलीन फौकवाला जायला लागेल, कारण ज्या आता उतरण टाईम आहे ना, तो उतरल्या चिंबोऱ्याच्या पौलीन बसले असतात, त्या जर आपण टाईम केला तर घास खातील, म्हणून आपण जाव आता फौकवाला. आहे लय चिखोल झालाय. ते तिकडशी फगात दोन फक्त बाजूशी हात, पण तेव्हा जरा पाणी झालंय, भिजन शेड गेलाय तो उकवील. काय पहिला असेल, पहिलाच फक्त त्याने उकवलाय आणि पहिलीच फगान मोठी आरांची चिंबोरी आली. आता दोन फग उकवलं तो यवजवळ येईलच, मग बघू मजा. बघ ती बघ दुसरे फगान पण कुर्ली आली त्याला. तर पुढचा आया फग आहे तो आपण उकूया. ती बघ आली बघ, ती बघ आरांची चिंबोरी. चिंबोऱ्या सांगते ना, चिंबोऱ्या दंब येतील.
आईला बघ
आईला भावा आईला बोलत हे बघ कसना आलाय काम 25 काम बोलतं निघणार ना आज चिंबोऱ्यांचा.
आईला बघ.
हे बघ कसा उजला होता बाजूला कुर्लाचा, आला कुर्ला.
लाल्या लाल्या
भाई कुर्ला मागताय, कुर्ला कुर्ली मागताय, कुर्ला किंवा कुर्ली मागताय. तो कुर्ली आली वाटतं, कुर्ला आलाय, कुर्ला आलाय.
कुर्ला आलाय, कुर्ला आलाय.
आज वाटतं फेस आधीच बोललोय गोंडबो चिंबोऱ्या नावाच्यात आज. आज वाटतं कंचा शॉर्ट टाकून कंचा होईल नाही, आवरे येतीनच.
बाबा दोन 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 गाईज.
त्या बघ जे एक फुकट जेला फग अखर बघताय झांगाट दोन आल्या, असा हिशोब आहे. फुकट गेला तेव्हा नाराज नाही व्हायचा, आपला माहिती आहे का पुढच्या बघा दोन येणार.
हा बघ ना बाई.
घाबरला बाई, पिशवी आला ना चिंबोरी पण आली बघ, तवरी मोठी चिंबोरी घेतली नाही. फक्त आज मोठ्या चिंबोऱ्या घ्यायच्या, बारीक नाही घ्यायच्या बोलता.
ओ हो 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 हो, हात लावला ना कवटाची कुर्ली आली बघ. चल, हात लावता क्षणी कवटाची कुर्ली. काम 25. उहु. अरे दोन फगू कवलं ना, दोन फूट कवटाच्या कुर्ल्या, काय पद्धत आहे का नाही? यार बाई, तुला माहिती आहे ना आपला आया पाणी एक नंबर झालाय. चिंबोऱ्यांच्या लायकीचं पाणी आहे. दोन आले जे बारकी मोठी टाक, बारकी पण गेली आत. लुलपार लुलपार चिंबोऱ्या ना.
आईला कुर्ला.
बाबा दोन दोन दोन.
बाबा बाबा परले असत्या मित्रांनो.
कुर्ला कुर्ली दोन्ही कुर्ला सात
नाही कुर्ला जात नाही, काम करत होतं काय माहिती.
दोन्ही पण
हाय हाय बाय,
मोठा परला. दोन आले त्यांचे तीज असं नाही टाकायचा.
हे बघ
हे बा अर्धी आहे चिंबोरी,
गण्यादा डायरेक्ट काढतोय.
अर्धी चिंबोरी आहे अर्धी. कोणीतरी ही जैनी लावली असेल वाटते आखरी. आला ते खरा तो. बा झेंगाड झेंगाडाला हे बघ, आता झेंगाडाला बघ बाई, झेंगाडाला का नाही काम 25.
हे बघ
हे बघ कसला आहे काला काला मस्त ना ती कुर्ली.
कुर्ला बोललो तर झेंगाटायला
तू असा बोलत राहा,
बोरा येत राहू दे.
बोलत राहू दे आपला.
गण्यादा कुर्ली
कुर्ली कुर्ला
कुर्ली जबान बोलते, जबान बोलते गाईज.
बाई, कती पगुकवलं ना कती बघन कुर्ली आल्या. 5-6 पगुकवलं आणि त्यांनी 6 चिंबोऱ्या, त्यांची 3 कुर्ल्या, एक कुर्ला एक चिंबोरी. सोल
कुर्ली
बघ बघ, सपाट आहे सपाट एकदम. कसली आहे बघ ती. आबा आबा काम वाटतं आहे चिंबोऱ्यांचा. चल रे
कुर्ला कुर्ला हलाय बाबा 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 यो परला असता गण्यादा.
पिशवी आली गण्यात दाय. हे बघ कसला आहे बघ,
कुर्ला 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 बोललो तर कुर्ला.
साईज बघ कसला कुर्ला आलाय. काम 25च झाला. फगान चिंबोरी आहे बघ रशीवर ते. कुर्ला नाही तर कुर्ली. दोन हात
मीडियमचा दोन हात.
मीडियम दोन आले बघ. बघ वरती चिंबोरी आहे म्हणजे आहे. कुर्ली येईल कुर्ली.
ही बघ, बोलो ना कुर्ली येईल. जे कुर्ली कुर्ली शब्द फुकट जाता का म्हणे. पहिलाच झोला झाला ना, पहिलाच झोला. काम 25. कसा वाटला पहिला झोला? भारी ना? इकडं बघा जावं रस्ता नाही, रस्ता करीत करीत जावं लागते त्यांची पिशांची. हा आलो बाहेर. तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, अशीच धमाल तुम्हाला आज शेवटपर्यंत बघायला भेटणार आहे. आता बघताय पाणी सगळीकडे झालं आहे, म्हणजे निघ आलाय पाणी. हा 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 अलगच अलगच चिंबोरी आली बघा आरांची, आवाज न करता.
डायरेक्ट लाईन
शाप कानफट सुचवला याचा, गांध उठली असली आग माशी चावली. पहिली साली बघ, पहिलेच पासून चिंबोरी. हा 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 कुर्ली कुर्ली चांगली बघ कशी घासावं. अरे सोर बाई सोर, कशाला त्रास घेते बघ. कवटाची कुर्ली, जाऊ जाऊ नको जाऊ.
ही बघ खाली.
अरे ते जिट्टाला आटाकलेलं गुच्छीला तू. मस्त आहे बघ. हा आली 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 आली, गुड. आरकडी आली. ओ हो हो हो, डायमंड कवटाची कुर्ली.
खाली कवटाचं आहे.
हा आता
तर लॉंग टाइम गाईच.
वर कवटाची आली, कवटाची. अरे बाबा बारीक फेक शांतीच्या येईल ती येईल आतमध्ये. ही तर टाक, मोठी टाक. शेवटचा फगर आलाय, पण शेवटच्या फगान कुर्ली किंवा कुर्ला येणार. हे बघ आली कुर्ली, आणि ती पण भारी आहे, एकदम ब्रँडेड पीस आहे.
पाला मोरायला लागते.
काम 25 कसला आलाय बघ, साईज बघा.
पहिलेच पगार आली बघ. ही बघ कशी बिलांशी आली वाटतं कंची तर निघून. कवटाची कुर्ली आहे. आली बघ कुर्ली.
पहिली कुर्ली.
कुर्ली झाला.
सत्यानाश, सत्यानाश.
कवटाची कुर्ली घालवलीस. कवटाची होती ती, दिसत होती सरळ. या असा करतय यो, कवटाची कुर्ली घालवली. चला आमचा आता शेवटचा फग राहिलाय. शेवटचा फग न त्यांची चिंबोरी येवाची शक्यता आहे. शेवट गोड होते का बघू आपण.
झाला गोल.
झाला गोड, शेवट गोड झाला. कडक चिंबोरी आली बघ, कुर्ली कडक.
कुठले?
शेवट गोड. बघितली हो अशी कडक आली चिंबोरी. <laughs> दुसरा कुर्ला ये फगांचा कडक. काम 25. बघताय आजच्या चिंबोऱ्या, चिंबोऱ्यांचा कसा कारलाय काम. नुसतं कुर्लं कुर्ल्या, बारीक चिंबोऱ्या झवे नाही, नुसत्या मोठ्या मोठ्या. ह्या ही बघ कशी उरतंय. या अशा होत्या आजच्या चिंबोऱ्या. तुम्हाला कशा वाटल्या कमेंट मात्र नक्की करा. तर मंडळी बघितल्या शिव धमाकेदार चिंबोऱ्यांची व्हिडिओ, धमाकेदार काम 25 ना, कामच 25 केला. कडक एकदम चिंबोऱ्या वाल्या ना सगळ्या, एक नंबर चिंबोऱ्या सगळ्या मोठ्या मोठ्या. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर असेलच लाईक आणि शेअर करा. कमेंट करायला विसरू नका. भरपूर लोक आले कमेंटच करत नाही. चला भेटू आपण असे का नवीनमध्ये. बाय.